बदलापूरच्या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र पेटलेला असून शिक्षण विभागाद्वारा शालेय विद्यार्थ्यांकरिता अनेक उपाययोजना करणे सुरू झाले आणि पोलीस विभाग सुद्धा जागृत झाला असताना सुद्धा गोंदिया जिल्ह्यातील पंचायत समिती तिरोडा अंतर्गत येत असलेल्या डाकराम सुकडी येथील जिल्हा परिषद कनिष्ठ महाविद्यालयाच्या शिक्षकाने आपले शाळेतील अल्पवयीन विद्यार्थिनीच्या घरी जाऊन तिला अश्लील व्हिडिओ क्लिप दाखवून लज्जास्पद कृत्य केले. सदर विद्यार्थिनीच्या तक्रारीवरून या शिक्षकाविरोधात पोलीस स्टेशन तिरोडा येथे विनयभंग, बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंध अधिनियम व अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामुळे जिल्ह्यातील विद्यार्थ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सध्या जिल्ह्यातील बदलापूर येथील शालेय विद्यार्थिनीशी अश्लील कृत्य व कलकत्ता येथील महिला डॉक्टरवर अत्याचार करून हत्या करण्याचे निंदनीय प्रकाराचे सर्वत्र निषेध करण्यात येत असून अशाच प्रकारची लज्जास्पद घटना गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा तालुक्यातील सुकडी डाकराम येथील जिल्हा परिषद विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयातील मागासवर्गीय अल्पवयीन विद्यार्थीशी घडल्याने संपूर्ण जिल्ह्यात संतापाचे वातावरण पसरले असून फिर्यादी विद्यार्थिनीने दिलेल्या तक्रारीनुसार ती 22 ऑगस्ट रोजी शाळा सुटल्यानंतर आपल्या घरी गेली असता तिचे शाळेतील शिक्षक उमेश टिकाराम मेश्राम, वय वर्ष अंदाजे 50, राहणार मेंढा, मुलीसोबत लज्जास्पद कृत्य केल्याची तक्रार विद्यार्थिनीने 30 ऑगस्ट रोजी पोलीस स्टेशन तिरोडा येथे दिली. त्यावरून तिरोडा पोलिसांनी सदर शिक्षक उमेश मेश्राम यांच्या विरोधात अपराध क्रमांक 602 भारतीय संहिता गुन्हा दाखल केला. Sunil Kawale, The Sting Operation News, Gondia.